वामनदादा वारेंगे एक हजार रुपये दंडांवर बक्षीस आपला स्वागत. पाटणच्या मालकरी अध्यक्षपदी एक हजाराचा नमस्कार मंडळासाठी बक्षीस मनपूर्वक स्वागत. गोलेगावचे जिल्हा परिषद सदस्य शिवाजी शेठ गोलेकर अनावसर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत. ए बाबा त्याला हे सगळे जात.
टाळगाव पुणे जिल्ह्यात सर्वात मोठी असलेली बैलगाडा यात्रा यात्रा या- यात्रेत सर्वात मोठी यात्रा मानली जाणारी ही टाळगाव चिखलीची यात्रा, जी सर्वात मोठी मानली जाते आणि करोडोचे बक्षीस या यात्रेत असतं आणि अतिशय नियोजन काटेबद्ध नियोजन पद्धतीने असतं. ह्याच बैलगाडाच्या घाटात आज दुसरा नंबर मिळवला ते वारंगे मामांचा ओम्या, यांच्या आता आपण मुलाखत घेणार आहोत, पाहूया.
ऐक ना, त्यांना आवाज आहे म्हणा, पिशव्या ओमेच्या बांध्याला किती पिशव्या बुडकी किती सगळं इसरू नका पिशवी त्याला विचारा.
हा.
हा,
मामा, या टाळगाव चिखलीच्या यात्रेत तुमची बारी नंबरात बसली, काय सांगाल, कसं नियोजन होतं?
टाळगाव चिखलीचा घाट मोठ्या बक्षिसामुळे पुणे नगर जिल्ह्यामध्ये चर्चेत होता आणि पुणे नगर जिल्ह्यातल्या सर्वात टॉपच्या बैल मालकांनी यामध्ये स्पर्धेत भाग घेतला होता. इनाम पण मोठे असल्यामुळं प्रेक्षकांमध्ये आणि गाड्या मालकांमध्ये या घाटाबद्दल उत्सुकता होती. मला असं वाटतं आत्तापर्यंत झालेल्या सर्व बैलगाडा शर्यतीमध्ये सर्वात जास्त बक्षीस टाळगाव चिखलीच्या ग्रामस्थांनी आणि कमिटीने ठेवलेलं होतं आणि त्या त्यामध्ये एक नंबरला जवळजवळ पाच लाख रुपये बक्षीस होतं, पण ते तीन जणांमध्ये विभागून देणार होते. दोन नंबरचं चार लाख ते बी तीन नंबरमध्ये विभागून देणार होते. अशा पद्धतीने कमिटीने एकूण छत्तीस फायनलला बाऱ्या पळाल्या, सेमीफायनल सकाळी होऊन, आणि त्या छत्तीसमध्ये ओमेची बारी एक नंबर फायनलमध्ये झालेली आहे. आणि त्यामुळं सर्व ओम्याबरोबर आमचे गणपतदादा खेडकर यांचा बाल्या यांचा बाल्या हा ओम्याबरोबर नेहमीप्रमाणे पण घाटावर होता आणि आज बाल्या आणि ओम्या आणि सोमा भेगडेंचा आणि अभय घोडेकरांचा वासर ही कांड्यावर होती. सेमीफायनलला थोडं कांडामध्ये आलं होतं, पण फायनलला कांड्याचं काम एकदम उत्कृष्ट झाल्यामुळं बाल्या आणि बल्ल्या आणि ओम्यानी आज एक नंबर फायनलमध्ये बारी एक एक केलेली आहे. त्यामुळं सर्व संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व आमच्या बैलगाडा मालकांना, सर्व कार्यकर्त्यांना अतिशय आनंद झालेला आहे.
मी पाहत होतो बारी झुकताना की तुमचं विशेष लक्ष त्या कांड्याकडेच होतं, तुम्ही पूर्ण कांड्याकडे तुमचं लक्ष केंद्रित होतं.
हा ना, ज्याचं कांड आज चांगलं जात होतं किंवा ज्याचं कांड बैलांच्या मागच्या बैलांच्या मध्ये येत नव्हतं त्याचीच बारी होत होती आणि ज्यांची कांड्यांचा प्रॉब्लेम झाला त्या बाऱ्या चांगल्या चांगल्या बाऱ्या आज पुढे गेल्या. पण आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, खेडकर गाडा संघटनेचे कार्यकर्ते असतील, आमचे बैलगाडा संघटनेचे कार्यकर्ते असतील, सोमा बेगडे आणि घोडेकरांच्या संघटनेचे कार्यकर्ते असतील, एकदम नियोजनबद्ध कांड आणि मी स्वतः जातीन लक्ष देऊन कांड कसं ठेवायचं, तिथं थोडी चलबिचल पण झाली होती, पण व्यवस्थित कांड लावून कांड कसं निघून जाईल याची दक्षता घेतली आणि त्यामुळं बारी ही एक नंबर फायनलमध्ये राहिली. आणि नेहमीप्रमाणे बल्ल्या आणि ओमेनी आज अतिशय सुंदर अ, पळ करून अ, एक नंबर फायनल केलेली आहे, त्यामुळं आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे.
घाटाचा राजा अगोदर झाली होती, तुम्ही घाटाचा राजाचं तर बक्षीस पण मिळालं, त्यानंतर फायनलला तुम्ही कसं नियोजन केलं होतं?
दुसऱ्या दिवशी घाटाचा राजा झाली होती, त्यावेळी कांड चांगलं गेलं होतं. त्यावेळी दुसऱ्या दिवशीची दिवसभर सर्वात आतून बाहेर राहिली, घाटाचा राजा झालेली होती आणि आज पण चांगली बारी झाली.
ह्या ओम्याबरोबर नेहमी साथ दिलेले दुसरा बल्ल्या ते खेडकर आणि वारिंगे जुगलबंदी, कसं नियोजन होतं तुमचं पहिल्यापासून, कसं नियोजन केलं होतं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं असतं, कोणताही विजय मिळवल्यानंतर तो परफॉर्मन्स आपण टिकवून ठेवणं सर्वात महत्त्वाचं असतं. कदमवाडीचा घाट होऊन मला वाटते मामा बावीस दिवस झाले. बावीस दिवसानंतर सर्व बैलगाडा शौकीन किंवा पुणे जिल्हा किंवा पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं की.